सर्वप्रथम मी आभार मानतो की माझ्या आईचे, का तिने मला ताकद दिली, कारण आईमध्ये स्वामी मला दिसले होते पार्ट 1 मध्ये आणि सत्य घटनेवर आधारित मी समाजाला दाखवण्याचा प्रयत्न केला की खचून जाऊ नका, कारण की प्रत्येक पिक्चर आपण पाहतोय तर त्यांना काहीतरी घेता येतं प्रत्येकाला. पण एक छोट्याशा 4 मिनिटाच्या क्लिपमध्ये माझी पूर्ण जर्नी दाखवली. त्याचं एकमेव रिझन आहे की मला स्वामी स्वतः प्रकट झाले. मी स्वामींच्या सहवासात गेलो 2016 पासून आणि स्वामींच्या छायेमध्ये राहून कधी कुणाचं वाईट नाही केलं आणि आध्यात्मिक ताकद लागली की बरोबरच चांगल्या भावना निर्माण होतात. आणि त्याच्यातून ते गाणं पहिलं घडलं आणि 16 मिलियन लोकांनी माझ्यावर प्रेम केलं, त्या गाण्यावर प्रेम केलं. ब्रह्मा टीम जी मला साथ देते, त्याच्यानंतर मग असं लक्षात आलं की मी एवढ्या खडतर परिस्थितीमधून हे पहिल्या पार्टमध्ये दाखवलं गेलं की मी खूप टेन्शनमध्ये आहे, खूप त्रास घेतोय. तर असं लक्षात आलं की आपली सक्सेस जर्नी पण लोकांना कळली पाहिजे. त्यावेळेस ब्रह्मा टीमने आम्ही ठरवलं की पार्ट 2 मध्ये आपण जर्नी दाखवू की आपण सक्सेस कसं झालो. मग तेव्हा तयारी केली, मग तेच चालू झालं, तीच मेहनत सगळं. तुम्ही जर पाहिलं आता लाईव्ह की पार्ट 2 मध्ये आम्ही दाखवलं की मेहनत केल्यानंतर यश हे 100% तुमच्या सोबत आहे, तुम्हाला टिकून राहावं लागेल. आणि त्याच्यात पाहिलं असेल तुम्ही, प्रवास हळूहळू करत असताना थोडे पैसे आले, मी आईकडे गेलोय, तिला आनंद झालाय. आईच्या डोळ्यात ज्यावेळेस आनंदाचे अश्रू येतात त्याच्यापेक्षा पुढे त्याच्या आयुष्यात कुठल्याच कमवण्याचं राहिलेलं नाहीये. पण ज्यावेळेस मी स्वतः कमवत होतो, स्वतः सक्षम झालो, मग माझ्या समाजासमोर माझे शेतकरी बांधव आले, माझे युवा पिढी दिसत होते, संपलेले लोक दिसत होते, मी त्यांना काय करू शकतो का? मग मी त्यांना सपोर्ट करता करता हे सगळी टीम तयार झाली. माझे पार्टनर लोक मला भेटले चांगले, मला शेतकरी वर्ग साथ दिली आणि या भैरव टीमने जे साथ दिली आणि पार्ट 2 मध्ये हे सक्सेस होत असताना एखादा कृषी व्यक्ती, जो काम करणारा माणूस, रोडवरती काम करणारा माणूस आज जग पातळीवर बाहेर देशात जाऊन सुद्धा त्याचं वर्चस्व मांडू शकतो, हे पार्ट 2 मध्ये दाखवण्यात आलं. आणि त्यामुळे मी सगळ्या माझ्या टीमचं आणि माझ्या शेतकरी बांधवांनी मला दिलेली ताकद आणि माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांचं प्रेम असंच राहावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
सगळ्यात आधी स्वामी सॉन्ग जे आहे ते स्वामी समर्थांवर या आधी कधी मी सॉन्ग बनवलेलं नव्हतं आणि प्रशांत सर जे आहेत, आम्ही सोबत आम्ही पार्टनर आहेत त्या भैरवा फिल्म्स याच्यामध्ये. तर सरांचं म्हणणं होतं की आपण पहिलं जे सॉन्ग आहे ते आपण स्वामीच करू आणि त्यानंतर मग त्याची जर्नी चालू झाली. आम्ही ऑडिओ बनवला, सरांना ऐकवला, तर सरांना तो खूप आवडला. त्याच्यानंतर मग व्हिडिओ मनीष आहे, तर मग त्याच्यानंतर त्याची जर्नी चालू झाली आणि व्हिडिओ तो बनत गेला आणि स्वामींनी तो खूप चांगल्या पद्धतीने कुठलीच अडचण न येता पूर्ण 100% आमच्याकडून काम करून घेतलं. पण ते एका गाण्यामध्ये सरांची पूर्ण जर्नी दाखवणं शक्य नव्हतं. त्यासाठी आम्ही काय केलं की त्याचे दोन पार्टमध्ये आम्ही डिवाइड केले की सरांनी सांगितलं की आपण अर्ध पूर्ण जर सगळे एका ह्याच्यात दाखवलं तर लोक पण म्हणजे तेवढं समजून नाही घेणार आणि चांगल्या रीती आपल्याला दाखवता नाही येणार, आपण टाइम देऊ त्या गोष्टीला. तर तसंच पहिला पार्ट बनला आणि दुसरा पार्ट उद्या रिलीज होणार आहे. तर सगळ्यांनी सबस्क्राईब वगैरे करा आणि तसंच प्रेम द्या जसं पहिल्या पार्टला दिलं.
काय आव्हान तुम्ही प्रेक्षकांना
प्रेक्षकांना हेच की आता आम्हाला जो सपोर्ट भेटलाय तो स्वामी भक्तांचा खूप भेटलाय, की जे स्वामींना मानणारे, त्याच्यामध्ये लोकांनी त्यांचे पर्सनल अनुभव सांगितले, त्यात कमेंट्स वाचले की अक्षरशः आपल्या पण डोळ्यात पाणी येईल या टाईपच्या लोकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. तर त्याच्यानंतर तेच की स्वामी जसं वनला प्रेम दिलं तसंच टूला तुम्ही पण प्रेम द्या आणि सगळ्यांनी ऐका गाणं.
राजाधिराज योगीराज.